सुरुवात केली पण मग मागे नाहीच वळलो, पुढेच.
<laughs>
तेव्हा मी होते पन्नास वर्षाची, आता मी सत्याहत्तर वर्षाची झाले.
बापरे. <laughs> आहे. आणि हे बघा, आतलं पुरण पण अगदी सुंदर आहे. असं वाटतंय काय माहिती काय, मी एकदम बालपणात आलोय <laughs> एवढ्याशा. मित्रांनो, कोकण म्हटलं की बरेच जणांना काय वाटतं की कोकणातलं फूड म्हणजे काय, की मासे, मटण, चिकन हेच आहे. पण मित्रांनो, असं काही नाहीये. कोकणामध्ये शुद्ध शाकाहारी जेवण पण अगदी उत्तम मिळतं. माझी लहानपणी माझी आजी काय करायची माहिती आहे का, की सुंदर सुंदर पदार्थ खायला घालायची. म्हणजे अळूवडे असतील किंवा कोथिंबीर वडी असेल किंवा घारगे असतील, असे अनेक मराठी पदार्थ खायला घालायची. तर प्रत्येकाच्या आईची किंवा आजीची चव ही उत्तमच असते. तर तशाच एका आजींच्या घरी आलोय आपण गुहागरमध्ये, की ज्या उत्तम अशी शाकाहारी थाळी देतात. त्यांचं नाव आहे जोग आजींची खानावळ. तर मित्रांनो, बघूया जोग आजींच्या खानावळमध्ये कोणते कोणते पदार्थ मिळतात. जोग आजींच्या खानावळमध्ये शिरताच समजतं की एक कोकणी घर आहे. टुमदार कौलारू छप्पर, अंगणात सुंदर लाकडी झोपाळा आणि घरात शिरताच लाकडी भालांची सुंदर अशी पडवी मन अगदी प्रसन्न करून टाकतं. आजींनी सांगितलं हे घर तब्बल शंभर वर्ष जुनं आहे, पण बघून वाटतं की नवीनच केलंय, एवढं वेल मेंटेन. खानावळीची टेबल्स ही मागच्या बाजूला मांडली होती. तिकडे जाताना मला एक लहानपणीची गोष्ट देखील दिसली. मित्रांनो, घरामध्ये बघा जे मसाल्यांसाठी पदार्थ लागतात, जायफळ आणि या सुपारी आहेत, कदाचित सुपारी आहेत ना रे, हो की जायफळच आहेत? सुपारी आहेत त्या. सुपारी आहेत ना, सुपारी, जायफळ आणि चहाची पात. चहाची पात आहे ना, ती सुकत टाकली, म्हणजे चहा वगैरे करायला. असं वाटतंय काय माहिती काय, मी एकदम बालपणात आलोय <laughs> एवढ्याशा म्हणजे लहानपणीच्या गोष्टी आठवतात सगळ्या. तर मित्रांनो, सध्या जोग आजींच्या खानावळचं ना किचनचं काम चालू आहे. आतमध्ये बघा, इकडे आहे किचन कट्टा, पण आता सध्या काम चालू आहे म्हणून तर अगदी म्हणजे बंद नको ठेवायला, म्हणून तर छोटंसं एक किचन केले त्यांनी. आता सुद्धा काय काय बनलंय आज?
आज अ, कोबीची भाजी आहे, आमटी, अ, चवळीची भाजी आहे, अं, कोशिंबीर, मोदक, पोळ्या.
हा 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 आणि हा तुम्ही या घरच्याच आहात?
नाही, काकूंच्याकडे कामाला असतो.
कामाला असता तुम्ही? तुमचं नाव कसं?
दक्षता.
दक्षता. अच्छा. आणि तुम्ही किती वर्षात तिथे तुमच्या काकूंच्या इथे कामाला?
पंधरा एक वर्ष.
पंधरा एक वर्ष.
हां.
मग आपलं हे चालू केलेलं किती वर्ष झाली?
चालू केलेला किती वर्ष? पंचवीस वर्ष.
पंचवीस.
पंचवीस वर्ष होऊन गेली.
चांगलं आहे. मग आज चार प्रकारच्या भाज्या आहेत वेगवेगळ्या.
हा,
रस पण आहे.
ठीक आहे.
रस पण आहे. हा हा हा.
रस पण आहे का? अरे वा वा वा, चालेल.
तुम्ही सगळं शिफ्ट करून घ्या कसं पाहिजे ते.
हो हो. मित्रांनो, खाण्यासाठी जे टेबल्स मांडलेत ना ते मागच्या बाजूला मांडले आहेत. तीन टेबल आहेत, जास्त मोठं नाही आहे. आणि अगदी मागच्या बाजूला अगदी परसावण आहे मोठं, त्याच्यामध्ये सुपारीच्या, नारळीच्या अगदी झाडं आहेत. कोकमाची पण मला वाटतं झाडं दिसत आहेत, बरोबर ना?
हम्म.
सुपारी, नारळी, कोकम अशी झाडं आहेत. आणि बघा प्लेट्स पण कशा आहेत बघा, कोकणी या उथळसारख्या प्लेट्स आहेत. आपल्या घरात आता सध्या खोलगट अशा वापरतात, पण ही उथळी प्लेट मला बघायला मिळते तिथे, हे एक वेगळं आहे. आणि आत्ता मला वाटते अशा मिळत नाहीत ना प्लेट्स, काय रितेश?
नाही.
एक गोष्ट मला आल्यानंतर कळाली की आजींना हे बघा आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीसला मिळालेला आहे. अखिल भारतीय ब्राह्मण विद्यार्थी यांच्याकडून आदर्श महिला पुरस्कार मिळाला आहे. बेस्ट. चला आपण जेवून घेऊया, मला भूक लागली आता. आजी आले आहेत आणि आपल्याला आता एकदा वाढून घेऊया आपण ताट आणि त्याच्यानंतर विचारूया की काय काय आहे ते.
हं. वाढून ना.
हां, घेतो घेतो. हे हे लोणचं कसलं आहे?
हा, हे आंबोशीचं.
आंबोशीचं, म्हणजे आमसूल सुकून सुकलेली सुकलेली कैरी.
सुकलेली कैरी, सुकली.
आणि हे मिरची.
ही खाराची मिरची, हे लोणचं आणि हा मुरंबा, गुळांबा म्हणजे.
हां हां, हा वाला, हा वाला ना गुळ आंबा.
हं, हां.
ठीक आहे, चालेल. चला बघूया, टेस्ट करून बघूया.
हां, टेस्ट करा.
हां, चवळी अगदी सुंदर शिजले आणि थोडासा गोडवा आहे चवळीमध्ये. कमाल. आंबोशीचं जे आहे ना, मी कधीच नाही खाल्लं आहे. म्हणजे आंब्याची कैरीला सुकवून त्यानंतर त्याचं लोणचं केलं जातं. टेस्ट करून बघूया. गोड आहे, गोड लोणचं, मस्त. मेथकूट वगैरे वाटतं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. कोबीची भाजी कमाल. माझ्या घरामध्ये मोस्टली माझी आई करते ना, माई जी भाजी करते ती थोडीशी कमी शिजलेली असते कोबीची, पण इथे मस्त मला जशी आवडते तशी कोबी शिजले. पाऊस पण मस्त लागतोय, सुंदर अगदी नजारा पाहता पाहता जेवायची मजा वेगळीच आहे. कमाल. असा फील येतोय की आपण ना एक सात्विक जेवण जसं खातो ना तसा फील येतोय एकदम पूर्ण मस्त. म्हणजे पोटाला पण हलकं आणि समाधानकारक अगदी वाटेल असं आहे. हम्म. आमरस पण दिलेला आहे, बघूया आमरस कसा आहे. आहा, प्युअर हापूस आंब्याचा, कमाल आहे. मिक्सरवाला आहे पण मस्त आहे. एक वाटी कमी दोन वाट्या संपू शकतो अशी आहे परिस्थिती. आणि आपलं राहिला मोदक. मोदक खाण्याची पद्धत बघा काय आहे. मोदक अगदी चांगल्या साईजचा आहे. आणि हे बघा आतलं पुरण पण अगदी सुंदर आहे. ह्याचं जे बाहेरचं आवरण आहे म्हणजे ज्याला पारी म्हणतात ना, ते अगदी जाड पण नाही आहे आणि अगदी पातळ पण नाही आहे, मिडियम एकदम आहे. फक्त खास म्हटलात ना, फक्त खास जर मोदकाला रेटिंग द्यायचं म्हटलात ना तर सर्वात वरचा दर्जा आहे. म्हणजे घरात पण मोदक आपल्या एवढासा म्हणजे मऊ सॉफ्ट आणि असं पूर्ण झालेला होत नाही, इतका सुंदर केलेला आहे, आजीनेच केलेलं आहे आणि कमाल आहे. मी तर दोन संपवेन, कदाचित मी अजून एखादा मागवेन पण त्याच्यामध्ये. कमाल आहे. तर या पूर्ण टोटल थाळीला जर रेटिंग द्यायचं म्हटलात ना तर अतिशय वरचा दर्जा येईल. कमाल आहे, वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आहे. आता आम्ही संपवतो कारण आपल्या रितेशची पूर्ण थाळी तशीच्या तशी आहे, दाखव, तर तो पण खाईल आणि आम्ही आता खायला सुरुवात करतो. संपवतो आणि नंतर मग भेटतो. चला.
तर मित्रांनो, फायनली आपण जोगाजींच्या इथे जेवण जेवण झालेलं आहे आणि अतिशय उत्तम आणि सात्विक एकदम जेवण होतं. म्हणजे अगदी पोटाला ना जड कधी काही वाटणार नाही असं एकदम हलकं अगदी जेवण होतं. तर आजी, पहिलं तुमचं नाव, पूर्ण नाव सांगा.
अ, वसुधा अनंत जोग.
वसुधा अनंत जोग. आणि किती वर्षांपूर्वी तुम्ही चालू केलं ते?
पंचवीस वर्ष झाली, दोन हजार.
दोन हजारमध्ये चालू केलं, म्हणजे ऑलमोस्ट आता पंचवीस वर्ष झालेली आहेत. आणि म्हणजे कशी आयडिया आली तुम्हाला हे खानावळ चालू करण्याची?
हां, इथे आम्ही आल्यानंतर पर्यटन वाढलं ना.
हां
पर्यटन वाढल्यानंतर असं वाटलं की आपण करून बघूया, म्हणून सुरुवात केली.
हां म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी इकडे पर्यटन जरा जास्त वाढलं होतं.
जास्त सुरुवात झाली म्हणजे पंचवीस हजार दोन हजार सालापासून.
हां हां हां
आणि म्हटलं बघूया, थोडी सुरुवात करूया. सुरुवात केली पण मग मागे नाहीच वळलो, पुढेच.
<laughs> हां
आणि हे आयडिया दिली आम्हाला, म्हणजे तसं काय माहिती नव्हतं काहीच.
हां
मग शेजारी आमच्या म्हणजे कोणी प्रेरणा दिली, अशोक दीक्षित आणि अनघा दीक्षित या दोघांनी सांगितलं, वहिनी नाही नाही, एक प्रोत्साहन की या वयात करायचं म्हणजे तेव्हा.
हां अच्छा, त्यांचं काय खानावळ वगैरे आहे मग? अच्छा, प्रोत्साहन म्हणून. शेजारचे आहेत ते? हां हां.
हां, दीक्षित. तेव्हा मी होते पन्नास वर्षाची, आता मी आठ सत्याहत्तर वर्षाची झाले.
बापरे. <laughs>
तर या वयात आता काय म्हणजे, पण इतकं लोकांना आवडलं की मी थांबू नाही शकत होते.
हम्म. नाही नाही, उत्तमच जेवण होतं.
आणि आणि मग एक पुतणी असते आणि त्या दोन मुली, त्यांच्या मदतीने आम्ही करतो.
हां, काम करता. आणि असं काय बंद वगैरे नसतं ना कधी?
बंद म्हणजे जर पावसात जरा बंद ठेवतो का, तेव्हा कोणी येत नाही.
पाऊस जा अति पाऊस असेल तर?
आणि कळवलं कोणी, फोन नंबर वगैरे आहेत ना, असं कळवलं तर मग देतो.
हां, देतो. अच्छा. हां, आणि अजून एक सांगायचं आहे की जर जास्त माणसं येत असाल ना तर येण्याच्या आधी कल्पना द्या. मी नंबर याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला देईनच, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईनच. आणि आजी एक मला अजून सांगा काय माहिती आहे का, की आपल्या प्रेक्षकांना जर इथे यायचं असेल ना तर नेमकं कसं आहे, पत्ता कसा आहे ना ते फक्त सांगा.
हां, वरचा पाट गुहागर, अ, जोगाजी.
हां, वरचा पाट गुहागर जोगाजी.
गुहागर जोगाजी कोणीही सांगतं.
हां, जोगाजी जोगाजी कोणीही सांगितलं तरी तुम्ही येऊ शकता. त्याच खूप हां,
फक्त वरचा पाट मेन, लोक खाली जात आहेत अजगोलीत.
अच्छा, अजगोलीत.
चुकी गुगलवर चुकीचं दिलंय.
हां, आम्ही पण फिरून आलो थोडा.
हां, मग वरचा पाट मेन.
हां, वरचा पाट करडी या आणि जोगाजी कुणालाही विचारलं नाही इथे तर कोणीही सांगेल.
जोगाजी.
त्यासोबतच या ठिकाणचा पूर्ण व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणचा ॲड्रेस पण मी नक्की देईनच. त्यासोबत जोगाजींचं जे जेवण आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.